विनंती आहे.
पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत. प्रदीपजी आहेर यांचंही हार्दिक स्वागत करतो आहोत. बालशाहीर ओवी प्रसाद काळे राज्यस्तरीय बालशाहीर पुरस्काराने ही चिमुरडी सन्मानित आहे आणि उत्तम असं पाठांतर आणि उत्तम असा तिचा आवाज अशी ही बालशाहीर ओवी प्रसाद काळे आज आपल्यासमोर.
जाधवांची लेक ती भोसलेंची सून होऊन आली, जाधवांची लेक ती भोसलेंची सून होऊन आली आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी. महाराष्ट्राच्या महाराष्ट्राचा इतिहास कुणी ऐरागैरा लिहिला नाही तर तो इतिहास लिहिलाय वैभवशालीनं, तलवारीच्या गणगणाटीनं, घोड्याच्या टापानं आणि शाहिराच्या डफानं. धन्य मारू मारुनी डफावरती थाप, जो पुढे आपाप, ऐका वीरांनो मर्दानीचा पोवाडा, धन्य धन्य जिजाऊ माता. आ, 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 धन्य धन्य जिजाऊ माता, धन्य धन्य जिजाऊ माता, नमन तवात राष्ट्रदेवता, गात बंधूनी तुझ्या चरणास, गात बंधूनी तुझ्या चरणास, शाहीर हा छत्रपतींचा दास, शाहीर हा छत्रपतींचा दास, शाहीर हा छत्रपतींचा दास, शाहीर हा छत्रपतींचा दास, द्यावे मजमती गुण गाण्यास दी दी, द्यावे मजमती गुण गाण्यास दी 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 दी. पंधराशे अठ्ठ्याण्णव सालास, पंधराशे अठ्ठ्याण्णव सालास जानेवारीत बारा तारखेचा जिजाऊ माता जन्म आली, जिजाऊ माता जन्म आली. सिंदखेड राजामध्ये रमली, सिंदखेड राजामध्ये रमली, आनंदाने नगरी दुमदुमली रजी जी, आनंदाने नगरी दुमदुमली जी, आनंदाने नगरी दुमदुमली र जी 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 जी. आनंद लहान थोरस, आनंद लहान थोरस, जाधव घराण्यास वळसाईस, लखोजी जाधव धन्य बोला, लखोजी जाधव धन्य बोला. आनंदाने ऊर भरून आला, आनंदाने ऊर भरून आला. जिजाऊ नावाचा बोल बोला. जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ, हर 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 हर.
जय शिवराय, जय शिवराय, महादेव, महादेव.
तर यानंतर सिनेस्टार मृणाल कुलकर्णी यांचा सत्कार नितीनजी दिनकर हे करण्यात आहे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
त्याचप्रमाणे मृणालताई कुलकर्णी या आमच्या आझाद मैदान गणपती मंडळावर कायम त्यांचं प्रेम असतं. फार त्या कमी मानधन घेऊन आमच्याकडे दरवेळेस कार्यक्रम येतात, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. त्यानंतर मनोज नवले बोलतील.
नितीन रावची मुलगी.